सावेडीत रुद्राभिषेक सोहळा व स्वामी समर्थांचे अनुष्ठान संपन्न. नगरमधील सावेडी येथील गावडेमळा पाईपलाईन रोड येथील जीवेश्वर शिवालय मंदिरात श्रावण महिन्याच्या निमित्ताने सलग तिसऱ्या वर्षी भगवान जीवेश्वर दरबारात रुद्राभिषेक सोहळा व स्वामी समर्थांचे अनुष्ठानसह विविध कार्यक्रम संपन्न झाले असल्याची माहिती आयोजन वैभव आयर यांनी दिली. जीवेश्वर भक्त सेवा मंडळाच्या या मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे पवित्र श्रावण मासानिमित्त सकाळी अभिषेक, स्वामी समर्थांचे अनुष्ठान अभिषेक सुखदेव शेडाळे, मंगल शेडाळे, राजेंद्र शेडाळे, ऋतिका शेळके, आशुतोष शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. स्वामी समर्थांचा अनुष्ठानचा कार्यक्रम संपल्यावर आमटी भाकरीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. यासाठी शेडाळे परिवाराने मोठे योगदान दिले. यावेळी प्रमुख पाहुणे सचिन जगताप, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अनिल भाऊ बोरुडे, संपत बारसकर, संजय झिंजे, सागरभाऊ मुर्तडक, विजय पुंडे गुरुजी, श्रीमती नलिनी कनोरे, मंदिराच्या अध्यक्षा मृणाल कनोरे, प्रकाश मारवाडे, मंदा पिंपरकर, सोमनाथ खाडे, स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे पदाधिकारी गणेश झिंजे, योगेश ठुबे, महेश कांबळे, बाबासाहेब गेरांगे, अमोल गायकवाड, आकाश आतकरे, आयोजक वैभव आहेर, स्नेहल कौसल्ये, वृषाली भूमकर आदींसह मोठ्या संख्येने भाविक व समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रेरणास्थान स्व श्रीनिवास जयकुमार कनोरे यांच्या प्रतिमेचेही पूजन करण्यात आले. स्वकुळसाळी हितसंवर्धक मंडळ, भगवान जीवेश्वर मंदिर दिल्ली गेट, जीवेश्वर तरुण मंडळ, स्वकुळसाळी महिला मंच, जय जीवेश्वर प्रतिष्ठान, जिव्हाळा प्रतिष्ठान, माता अंकिनी दशांकिनी महिला मंडळ, सर्व विश्वस्त व कार्यकारिणी सदस्य तसेच स्वामी समर्थ अनुष्ठान ग्रुप बागडपट्टी तसेच निलेश मरकड, स्वप्नील गायकवाड, ज्ञानेश्वर पोतकुले, चेतन महाजन, ओम माहेर, जगदंब मित्रमंडळ, गावडेमळा, मनोहर कलेक्शन कापड बाजार यांचे विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमानिमित्त मंदिरामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली होती, तर स्वामी समर्थांची आकर्षक रांगोळी काढण्यात येऊन मंदिर सजवण्यात आले होते. अनुष्ठानाला महिलांची संख्या लक्षणीय होती. युवा कार्यकर्ते, समाजबांधव व मित्र परिवार यांनी प्रयत्न केले. मंदिराचे पुजारी व युवक अध्यक्ष वैभव आहेर यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी महेश कांबळे.
अक्कलकोटी वास करून या.
माझे व्रत करुया सोडिले भवदारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू ओवळूया रे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.